समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीत पावसाचा जोर जो कायम चालू आहे. रोज पाऊस पडतो आहे. पावसाची सरासरी ओलांडली गेलेली आहे. मित्रांनो, या पावसामुळं अतिरिक्त पाणी जमिनीमध्ये साचतं आहे, जमिनीमध्ये वापसा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये मोसंबी, कागदी लिंब आणि संत्रा पिकाचं नियोजन कसं करावं यासंबंधी आपण बघणार आहोत. सद्यस्थितीत मोसंबीची आंबिया बहार हा फळ पक्वतेच्या आणि फळवाढीच्या अवस्थेमध्ये आहे. तसंच कागदी लिंबामध्ये मृगबहाराची फळं वाटाण्याच्या आकारा एवढी झालेली आहेत. त्याचप्रमाणे संत्र्यामध्ये आंबिया बहाराची फळं फळवाढीच्या अवस्थेत तर मृगबागाची फळं आका वाटाण्याच्या आकाराची एवढी झालेली आहेत. अशा या विपरीत हवामानामध्ये आपल्याला ह्या पिकाचं योग्य व्यवस्थापन असं करायचं आहे. सद्यस्थितीत मोसंबी पिकामध्ये फळमाशीचा आणि संत्रा पिकामध्ये सुद्धा फळमाशीचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. याशिवाय कोळी कीटक याच्यामुळं फळाची गुणवत्ता ही बाधित होते. मित्रांनो, बागेची सर्वसाधारण स्वच्छता करणं फार गरजेचं आहे. यासाठी बागेतली तण काढणे, तसंच बागेला आळवणीच्या स्वरूपात प्लॅन्टो मायक्रो एकरी साधारणतः एक ते दीड लिटर या प्रमाणात द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जी खतं या पिकाला दिलेली आहेत त्याचा या अतिरिक्त पावसामुळं, जास्तीच्या पावसामुळं पूर्ण कार्यक्षमतेने ती या पिकाला लागली नाहीत. तर ही अन्नद्रव्ये आपण फवारणीतून देऊ शकतो. पंधरा लिटर पाण्यामध्ये पन्नास ग्रॅम एकोणावीस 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 अधिक पंधरा मिली पिस्टीम अधिक तीस ग्रॅम ऑर्नेट याची ही पहिली एक फवारणी घ्यायची आहे. तदनंतर दहा दिवसांनी परत झिरो झिरो पन्नास पंधरा लिटरमध्ये पन्नास ग्रॅम अधिक प्लॅन्टो मायक्रो तीस ते पस्तीस एम एल अधिक पंधरा मिली पिस्टीम आणि प्लॅनोफिक्स नावाचं फळगळ न होणारं संजीवक आहे त्याचा वापर करायचा आहे. प्रतिपंप म्हणजे पंधरा लिटरला साधारणतः सात एम एल इतकं टाकायचं आहे. त्याचप्रमाणे तिसरी फवारणी अजून दहा दिवसांनी, दहा बारा दिवसांनी घ्यायची आहे. जी फवारण्या सांगितल्या यात तुम्ही रिकमेंडेड म्हणजे शिफारसीत अशा कीटकनाशकाच्या फवारण्यासोबत सुद्धा हे मारू शकता. मित्रांनो, मी आता ज्या फवारण्या तुम्हाला तीन फवारण्या सांगितल्या या संत्रावर्गीय पिकामधले संत्रा, मोसंबी आणि कागदी लिंबू या तिघांसाठी उपयुक्त आहेत. तसेच वापसा आल्यावर प्रति झाड साधारणतः पन्नास ग्रॅम प्लॅन्टो दाणेदार अधिक तेरा झिरो पंचेचाळीस किंवा एकोणावीस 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 पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅम इतक्या खताची मात्रा द्यायची आहे. याशिवाय जर ठिबक सिंचनावर बागा असतील तर प्रति एकरी साधारणतः पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस किंवा पाच किलो झिरो झिरो पन्नास अधिक एक ते दीड लिटर प्लॅन्टो ड्रीप प्रति एकरी इतकं द्यायचं आहे. आपण आता जी पिकांना खतं देणार आहोत त्यानंतर साधारणतः सात ते आठ दिवसांनी ठिबक सिंचनातून किंवा आळवणीद्वारे प्रति एकरी पाचशे ग्रॅम ते एक किलो या प्रमाणात त्यासोबत शंभर ग्रॅम प्लॅन्टोरायझा पण द्यावा.
ॲक्टिफर्ट.
यामुळे जमिनीत अन्नद्रव्याचं उपलब्धतेचं प्रमाण वाढेल आणि दिलेली अन्नद्रव्ये पूर्ण कार्यक्षमतेने पिकास मिळतील, पिकाची वाढ चांगली होईल.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.